नमस्कार मित्रांनो, आता आखाडी एकादशी येणार आहेत. आपण अभंगाद्वारे पंढरपुराला पत्र पाठवूया. चला तर मग. संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला, संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला, पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला. जाई मोगरे फुले आणूनी हार गुंफिला, जाई मोगरे फुले आणूनी हार गुंफिला. भावभक्तीने गळा घालूनी बुक्का लाविला, भावभक्तीने गळा घालूनी बुक्का लाविला. संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला, संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला, पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला. पाची पक्वान ताटी भरूनी नैवेद्य हा केला, पाची पक्वान ताटी भरूनी नैवेद्य हा केला. सत्कर्माच्या लावून वाती नैवेद्य अर्पिला, सत्कर्माच्या लावून वाती नैवेद्य अर्पिला. संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला, संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला, पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला. वेलदोडी लवंगा चिकन सुपारी चुना सुगंधित, वेलदोडी लवंगा चिकन सुपारी चुना सुगंधित. पांडुरंगाला विडा मी करते पिकल्या पानाचा, पांडुरंगाला विडा मी करते पिकल्या पानाचा. संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला, संत मिळूनी पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला, पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला. सूर्य उगवला प्रकाश पडला पांडुरंगावर, सूर्य उगवला प्रकाश पडला पांडुरंगावर. जनी म्हणे देवा तुम्हाला माझा नमस्कार, जनी म्हणे देवा तुम्हाला माझा नमस्कार. संत मिळूनी पत्र पाठवले पंढरपुराला, संत मिळूनी पत्र पाठवले पंढरपुराला. पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला, पत्र पाहता आनंद झाला पांडुरंगाला. तुम्हाला जर पत्र आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.